bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी वादळ, प्रकरण 13वे. बापूंची नजर सहजच पांदीकडे वळली. त्यांना एकदम आश्चर्याचा धक्काच बसला. त्याचबरोबर ते संशयक झाले. पांदीतून इनामदारांची पांढरी घोडी आत बापूंच्या मळ्यात आली. इनामदार आज कसा काय आला म्हणून बापूंनी डोळे विस्फारले. त्यांची पावलं जाग्यावरच थांबली. काय झालं म्हणून सगळ्यांनी नजरा फिरवल्या आणि एकदम नांगर थांबला. घोड्यावरून इनामदार सरळ नांगराजवळ आले. घोडीचा लगाम खेचत इनामदार गरजले, बापू, नांगूर कुणाला विचारून धरला? कुणाला म्हणजे कुणाला विचारायची काय गरज आहे? कपाला आट्या घालीत बापू बोलले. तर घोडा थोडासा पुढे घेऊन खोचकपणे मान हलवीत इनामदार म्हणाले, काय गरज आहे? अजून विचार करून बोला. कोणाच्या रानात नांगूर धरला ध्यानात आहे का? त्यावर आवाज चढवीत बापू म्हणाले, विचार करायचं मला काय काम आहे? नांगूर माझ्याच रानात आहे, जरा तुम्हीच विचार करून बोला. अरे वार रानाचं मालक बापूराव, रान आमच्या कब्जात आहे, आमच्या. आज पत्रूर खाल्लसा, पण ह्या पुढं आता ते जमायचं नाही. पहिला नांगूर बाहेर काढायचा. आजपासनं हे रान माझं आहे, असं इनामदार एकेरीवर येऊन बोलू लागले. तसा दादू पुढं झाला आणि म्हणाला, जास्ती बोलायचं काम नाही, समद देणं भागलंय. जरा याज कुठं राहिला असेल लांबड लावायची नाही, गपगुमान कागद उलटून द्यायचा. याजाचं म्या नाही सांगितलं, ते देशीलच. म्या रानाचं बोललो. आणि हप्तं भागवलेली काय पावती आहे का तुमच्याजवळ? हा? इनामदार असं तिड्यातनं बोलले. त्यावर बापू लगेच उतरले, पण तुम्ही पावती कवाच दिलेली नाही सा? नाही नो पावती, मग रान बी तुमचं नाही, ते ह्या हिरोजी इनामदाराचं आहे.
असं म्हणत इनामदारांनी छातीवर मूठ आपटली. काय म्हणतासा? असं म्हणून बापू इनामदारांच्याकडे एकटक बघत राहिले. बापू चक्रावून गेले. काय ओळखायचं ते त्यांनी इनामदारांच्या बोलण्यावर ओळखलं. इतका वेळपर्यंत थंड असला दादू पेटून उठला. त्यानं जवळच्या बांधावर पडली फरशी कुऱ्हाड उचलली आणि इनामदाराच्या अंगावर तो चालून गेला. अरे तुझ्या रान घेणाऱ्याचं मी रे, रान घेणाऱ्याची आई अजून बाळभैयाची आई. हे बापू पाटलाचं रान आहे, बापू पाटलाचं, भलू त्याचं नव. असं म्हणत डोळ्याचं पातळ लवायच्या आत दादूनं कुऱ्हाड हवेत उचलून इनामदारांच्यावर मारली. इनामदार सावध होते. त्याने घोडीची लगाम खेचली. घोडी मागे सरली. दादूचा वार चुकला आणि तो नेमका घोडीच्या कानावर पडला. घोडीचा कानच तुटला. रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. सैरभैर झालेली घोडी खिंकाळत पाठीमागे फिरली आणि नांगरटीतून इनामदारांना घेऊन धावत सुटली. दादून केलेल्या हल्ल्यानं इनामदारांचा थरकाप झाला. त्यातूनही ते मागं वळून बापूंना म्हणाले, ही मस्ती लय दिस चालायची नाही, बघून घेईन, बघून घेईन तुम्हाला. अशी तंबी देत इनामदार निघून गेले. आणि जा रे, अरे जा, अशी लई बघितली ती, असं म्हणून दादू इनामदारांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत जमिनीवर थुंकला. इनामदारांची कान तुटकी घोडी रक्ताळलेल्या डोक्याने इस्लामपूर पोलीस स्टेशनमध्ये घुसली. आपल्या कचेरीपुढं फौजदार मुलांनी पाठीमागं हात बांधून कोणाचे तरी बोलत उभे होते. पोलीस स्टेशनच्या गेटमधून आत आलेला इनामदारांचा रक्ताळलेला घोडा व त्यावर घामाघूम झाले इनामदार पाहून मुलांनी संचित झाला. दोन पावलं पुढे येऊन घोड्यावरून उतरणाऱ्या इनामदारांना म्हणाला, सावकार, काय भानगड झाली? एवढ्या सकाळी कोणाशी मारामारी केली आणि घोड्याला काय झालं? घोड्यावरून उतरून फौजदार मुलाला नमस्कार घालीत इनामदाराने धोतराच्या सोग्यानं कपाळावरचा घाम पुसला. एक उसासा सोडला. मुलांनी आत चला म्हणून ऑफिसात वळला. त्याच्या पाठीमागून इनामदार आत गेले. मुलाण्याच्या टेबलासमोरच्या आडव्या बाकावर बसत म्हणाले, कशाला मारामारी करतो या? ती करायची असती तर तुमच्याकडे कशाला येतोय? बाहेरच्या बाहेरच बघितलं असतं म्या. बरं जाऊ दे, काय झालं ते सांगा. काय नाही, आज सकाळी बापू पाटलांकडे गेलो होतो. तो घरात नाही म्हणून रानात गेलो. बापू पाटलाचा नांगर चालू होता. त्यो नांगरतोय ती समधी जमीन माझ्या ताब्यात आहे. म्हणजे त्या रानावर म्या बापूच्या वडिलाला सुभानजी पाटलाला कर्ज दिलंय. सुभानजी मरून गेला. आज भागवल उद्या भागवल म्हणून म्या बापूची वाट बघितली. पुढं पुढं काय, बापून एक हप्ता सुधीक दिला नाही का वाच्यता केली नाही कर्जाची.
पण तुम्ही त्यांना तसं बजावलं नाही का? नाही बोललो. आज उद्या भागवील वाटलं. बरं मग त्यासाठनं म्या आज त्याच्या रानात नांगरावं गेलो होतो. म्या त्याला सांगितलं, बापू देणं भागवायचं आणि मगच नांगूर घालायचा, रान माझा आहे. मग बापू काय म्हणाले? त्यानं मला शिव्या दिल्या आणि त्याचा धाकटा भाऊ दादू सरळ कुऱ्हाड घेऊन माझ्या अंगावर आला. त्यानं वार केला पण म्या चुकिवला. तो वार घोडीच्या कानावर बसला आणि घोडीचा कान तुटला. असं म्हणजे तो पैलवान दादू खून प्रकरणातला? वय साहेब, त्योच दादू. त्याला सरळ करा, लई मस्ती आली आहे रांडाच्याला. टेबलावरचा पेपरवेट हातात घेऊन तो फिरवत क्षणभर पेपरवेटवर नजर रोखून आपल्याच मनाशी विचार केल्यासारखं करून मुलांनी बोलला, सावकार, मला वाटतं हे तुम्ही आपापसात मिटवलेलंच बरं. जास्ती लांबड लावण्यात अर्थ नाही, ते दोघांच्याही हिताचं आहे. वय, पण ते आता मिटायचं नाही. ह्यात आता कुणाचा तरी शेवटच होयाचा, तवाच मिटायचं. सावकार असं निर्णायक बोलले. त्यावर त्यांच्याकडे बघून हात हलवीत मुलांनी म्हणाला, मग हा मामला माझ्या अखत्यारीतला नव्हे. जमिनीबद्दल तुम्ही सरळ कोर्टात जावा आणि निर्णय घ्या. नसं ना का, पण घोड्याला कुऱ्हाड मारलेली तर तुमच्या कायद्यात आहे का नाही? का ते बी नाही? इनामदार त्राग्यानं बोलले. हा, ते बघता येईल. पाहिजे तर केस नोंदवून घेतो, पण विनाकारण वैर वाढवू नका. घोड्यालाच लागले, निष्कारण कशाला झंगट करता? साहेब, गावातलं वातावरण तापलंय, त्याचं काय करायचं? हा, ते करू. तुम्हाला 4 दिवस शिपायांचं संरक्षण देतो. मुलांना 2 शिपायांना इनामदारांच्या बरोबर गजापूरला जायला सांगितलं आणि 2 शिपायांना बरोबर घेऊन इनामदार पदरात काही न पडता गजापुराकडे निघाले. संध्याकाळ झालेली. कंदिलाच्या मंद प्रकाशात बापूंच्या सोफ्याला गोपाळपंत, वस्ताद, बापू, दादू यांची गंभीरपणे चर्चा चाललेली. बापू पंतांना सांगत होते, पंत, तुम्हाला माहिती आहेच, आमचं वडील गेल्यापासून प्रत्येक सालाला न चुकता इनामदारांच्या देण्याचा हप्ता दिलाय आम्ही. खरं आहे, पंत शांतपणे उत्तरले. मग इनामदार आता नाही म्हणत्या ती त्याला काय करायचं? तुम्ही माझ्यासाठीनं बोलून बघा एकदा हो. तुमचं काय व्हायला असेल ते व्याज घ्या म्हणावं, पण तेवढा कागद उलटून द्या म्हणावं.
सगळं खरं आहे पाटील. ते माझं कितपत मानतात कुणास माहीत. उसासा टाकून पंत बोलले. तुमचं मोडणार नाही ते बोलून तर बघा, असं मध्येच वस्ताद म्हणाले. तेवढ्यात आवाज चढवून दादू म्हणाला, आबा मी तुम्हाला अजून बी सांगतो, तुम्ही माझं ऐका. तुम्ही फक्त व्हय म्हणा, पुढचं म्या बघून घेतो. कागद त्याचा बाप बी उलटून देईल. दादू तसं नव्हं, तू तू गप्प बस, डोसक्यात लई राग घालू नकस, म्या समज बघून घेतो. तुम्हीच बघा, त्या बिगार तुम्हाला बी कळायचं नाही, असं म्हणून दादू रागानं उठून आत गेला. परत पंतांच्याकडे वळून बापू म्हणाले, पंत मग काय करायचं? तुम्ही सांगताय तर एक वेळ भेटून येतो, पण इनामदार ऐकतील असं मला वाटत नाही. न काय ऐकणार ते, तुम्ही सांगून तरी बघा, असं वस्ताद बोलले आणि पंतांनी नुसती खाली बसून मान हलवली. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळीच पंत इनामदारांच्या वाड्यात शिरले. पंतांना बघून कडीपाटावर बसून झोके घेणारे इनामदार जराशी चमकले. डोळे विस्फारून त्यांनी पंतांना पाहिलं आणि छदमी हसत बोलले, या या पंत, लई दिवसानं आमची याद आली. कामाशिवाय कशाला येणं होतंय? बैठकीवर बसत पंत म्हणाले, होय ते पण खरंच आहे म्हणा. बरं बोला, काय कामगिरी काढलीस आमच्याकडं? काय नाही, तेच आपलं बापू पाटलांचं, चाचरत पंत बोलले. म्हणजे त्या रानाच्या भानगडीसाठनं तुम्हाला धाडला असेल? गंभीर होत इनामदार बोलले, होय तेच की, दुसरं काय. आपसात मिटवून घ्यावा असं पाटलांचं म्हणणं आहे. तुमचं राहिलेलं व्याज द्यायला ते तयार आहेत. इनामदार जोरानं हसले. क्षणभर संपूर्ण सोपा थरारला. हसत हसतच ते बोलले, आत्ता सवड झाली वय मिटवायला, ती येळ गेली पण. इनामदार मध्येच थांबले. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. चेहरा रागीट बनला. चेहऱ्याची सुरकुतलेली त्वचा थरथरली. डोळे मोठे झाले आणि इनामदार कडाडले, पंत तुम्हाला पहिलं आणि शेवटचं सांगून ठेवतो, पुन्हा कवा बापू पाटलाची वकिली घेऊन माझ्या वाड्यात तुम्ही पाय ठेवायचा नाही, याद राखा.
नाही पण पण बिन काय नाही. उठा बघू, चला लागा इथनं. तुम्ही ह्या भांडणात पडायचं नाही. म्या आणि त्यो बघून घेतो, देणार ठेवा. असं म्हणून इनामदार जास्तीच चिडले. पंत काही न बोलता झालेला अपमान पोटात घालून शांतपणे उठले व पायऱ्या उतरले. बापू विहिरीजवळच्या धाबेवर उभे होते. धाबेवरूनच त्यांची नजर सभोवतालच्या शिवारावर भिरभिरत होती. त्यांच्या डोक्यात विचारांचं काहूर उठलं होतं. पंतांचे शब्द कानात घुमत होते. पाटील, फार सांगून बघितलं, पण इनामदार मानायला तयार होईनात. मी त्यांना समजून सांगू लागलो तसं ते माझ्यावर खवळले. मला मला चालते व्हा म्हणाले पाटील. यापेक्षा मी तरी काय करणार? काय होणार ते काळ ठरविल. यापेक्षा मी काय सांगू? पंतांनी आपल्यासाठीनं अपमान सोसला. केवढा मोठ्या दिलाचा माणूस. काय आपलं नातं? पहिल्यापासून आपल्या संघ हाय. प्रत्येक अडचणीला उभं राहत्यात. नाहीतर आपलं आणि गावाचं तरी काय नातं? ह्या गावासाठीनंच आपल्या बापानं रान इनामदाराकडे गहाण टाकलं ना. हे त्याला कागूत करून दिला रानाचा. देणं भागवून बी इनामदार फिरला. काय होयाचं ह्या रानाचं? काय होणार? बापूंचे डोळे या विचाराने शिवारावर फिरता फिरता भरून आले. त्याचवेळी आबा म्हणून त्यांच्या कानावर पाठीमागून हाक आली. डोळ्यांच्या कडा पुसत त्यांनी वळून पाहिलं. सयाजी सांगत होता, आबा, कोर्टाचा बेलीफ आलाय. इनामदारानं दावा केलाय, तुम्हाला घराकडे बोलवलंय. सयाजीच्या या वाक्यानं बापूंच्या डोक्यावर प्रचंड प्रहार केला. त्यांच्या पायातलं अवसान गळून गेलं. काय म्हणतोस म्हणून ते हौदाच्या कठड्यावर टेकले. एक औंढा गिळला. परत स्वतःला सावरून सयाजीला चल म्हणाले. इनामदाराने बापूंच्या वर रानाचा दावा कोर्टात दाखल केला होता. त्यांचं तारखेचं समन्स घेऊन कोर्टाचा बेलीफ बापूंच्याकडे आला होता. त्यानं रानातून आल्या बापूंना समन्स दिलं आणि ते मिळाल्याबद्दल बापूंची सही घेतली. बापूंना स्वतःभोवती घर फिरल्याचा भास झाला. दुःख अनावर झालं, पण त्यांनी संयम राखला. संपूर्ण वाडाच दुःखात बुडाला होता. दादू तर एखाद्या प्रचंड आगीसारखा पेटून उठला होता. तो दात ओठ खात म्हणत होता, आबा, बास झालं हे शानपण. किती दिस गप्प बसायचं? नाही जमायचं हे आता. माझं म्या बघून घेतो इनामदाराकडं. त्याच्या आजच्या आज खांडोळ्याच करून टाकतो. त्या बिगार हे मिटायचं नाही.
दादू दादू थंड हो जरा. अरे असं किती ऊन पावसाळा यायचं आणि जायचं, आपण डगायचं नसतं. काय होईल ते होईल, दावा तर दावा, धीर सोडायचा नाही. नशिबात असेल तसं होईल. अरे आपणच कोलमडलो तर घरच्यांनी काय करायचं, असं बापू दादूला समजावून सांगत होते. कसा तरी दादू शांत झाला. विषय बदलून घरगुती विषय बापूंनी काढला. हे बघ, मी आणि गोपाळ पंत उद्याच्याला सातारला जातोय. सयाजी सातवी झालाय तेव्हा त्याला कुठंतरी चिकटावा म्हणतोय. पंत त्याच्या वळखीनं काम देतो म्हणाल्या ती. समद्याने शेती करून काय करायचं, सर्जेराव तुझ्या संग शेतात हायच की. दादून शून्यात बघत नुसतीच मान हलवली. बापू परत बोलले, तवा तू असं कर, उद्याच्या उद्या पाटणकर वकिलांच्याकडे जा, त्यासनी कोर्टाचा कागद दाखीव आणि त्यासनी आपलं वकीलपत्र देऊन ये. बरं म्हणून दादून नुसतीच पुस्ती जोडली. बापूंना दादूपेक्षाही काळजी लागली होती. काशीबाई तर रडल्याच होत्या, पण बापूने आपलं अंतरीचं दुःख कुणालाच दाखवलं नाही. डोंगरा एवढं काळीज करून बापूच इतरांना धीर देत होते. सर्व गोष्टी संयमानं हाताळीत होते. नाहीतरी दादू बिथरून काहीतरी बरं वाईट करेल याची त्यांना चिंता वाटत होती. इनामदाराने दाव्यात म्हटलं होतं, बापूजी पाटील यांचे वडील सुभानजी मानकोजी पाटील, राहणार गजापूर, यांनी माझ्याकडून 20 वर्षापूर्वी कर्ज काढलं होतं, पण म्हातारपणामुळं ते मयत झाले. त्यांचे पश्चात ते कर्ज त्यांचा मुलगा बापूजी पाटील याने भागवायला पाहिजे होतं. त्याबाबत बापूजींना वारंवार तोंडी सांगून सुद्धा त्यांनी तिकडं कानाडोळा केला. वडिलांच्या मृत्यूनंतर कर्जाचा एकही हप्ता दिला नाही. तरी सदरबाबत व्याजासह कर्ज वाढत गेलं आहे. ते मुदतीत भागवायला पाहिजे होतं, पण ते मुदतीच्या बाहेर गेलं आहे. तरी सदरच्या बापूजी पाटलांच्या रानाचा कब्जा मला मिळावा अशा पद्धतीचा दावा केला होता. समन्स वाचून ते बापूंनी खिशात घातलं. दुसऱ्या दिवशी दादू बापूंच्या सांगण्याप्रमाणे पाटणकर वकिलांच्याकडे गेला. जाताना दादूला गोपाळ पंतांनी आपली चिठ्ठी दिली. बापूंनी वकिलांना द्यायला थोडे पैसे पण दिले. दादूनं गोपाळ पंतांची चिठ्ठी आणि पैसे पाटणकरला दिले. पाटणकरांनी दादूला सांगितलं, काही काळजी करू नका, मी आहेच. बापूंना सांगा पैशाची चिंता नको, नाही दिले तरी चालेल. अशी पाटणकरांनी दादूला सहानुभूती दाखवली व बापूंच्या बाजूनं वकीलपत्र घेतलं.
बापू आणि गोपाळपंत सयाजीला घेऊन सातारला गेले. सातारचे कलेक्टर गोपाळपंतांच्या चांगलेच परिचयाचे होते. गोपाळपंतांनी सयाजीबद्दल त्यांना शब्द टाकला, बापूंची ओळख करून दिली. कलेक्टर साहेबांनी पंतांच्या शब्दांना मान दिला. त्याच दिवशी त्यांनी सयाजीची ऑर्डर रेव्हेन्यू खात्यात काढली. पंतांनी इस्लामपूरच्या कार्यालयात ऑर्डर द्या म्हणून आग्रह धरला, म्हणजे सयाजीची जेवण खाण्याची सोय होईल. त्याप्रमाणे सयाजीला इस्लामपूर महसूल कार्यालयात क्लार्कची नोकरी मिळाली. बापूंना अतिशय समाधान वाटलं. त्या आनंदात क्षणभर दाव्याच्या रूपानं येणारं मोठं संकट बापू विसरून गेले. दाव्याची तारीख जवळ येईल तसे बापू अस्वस्थ होत होते. 2 दिवसाला पाटणकर वकिलांच्याकडे हेलपाडे घालीत होते. वकील सांगतील त्याप्रमाणे कागदपत्र गोळा करण्याच्या ते कामाला लागले होते. दिवस दिवसभर चावडीत बसून कागदपत्रे चाळीत होते. रात्रंदिवस ते चिंताक्रांत असायचे. दादूला मुद्दामच सांगायचे, दादू भिवू नकस, दावा आपल्यासारखाच होतोय, मला वकील म्हणत होतं. त्या बोलण्यानं दादू सुखावून जायचा. पण बापू आतल्या आत अस्वस्थ व्हायचे, कारण अजून त्यांना प्रबळ अशी कागदपत्र मिळत नव्हती. बापूने आपलं दुःख कोणाला दिसू दिलं नाही. वर वर ते नेहमीसारखं वाटायचं. दाव्याचा दिवस उजाडला. बापूंना त्याचे वेध लागले. सकाळी लवकर उठून त्यांनी स्नान आटोपलं. भवानीच्या देवळात गेले. गाभाऱ्यातला नंदादीप पेटवला. देवीच्या पायावर 4 फुलं वाहिली आणि हात जोडून ते देवीला म्हणाले, आई जगदंबे, तुला माहिती आहेच, गावासाठनं आमचं रान इनामदारांच्या घशात अडकलंय. आमचा काय दोष? काय करायचं तूच ठरव. तुला वाटलं तर तार, नाही तर मार. माझ्या हातातलं समज संपलंय. सद्गदित होऊन बापू देवळाच्या बाहेर पडले आणि घराकडे वळले. 9 वाजत आले. काशीबाईने जेवण तयार केलं. पाट मांडले, ताटं वाढली. बापू व दादू जेवायला बसले. कोणी कोणाशी न बोलता खिन्न मनानं जेवण उरकली. बाहेर जाऊन दादूनं बैलगाडी तयार केली. गाडीत घोंगडी अंतरली. तेवढ्यात वस्ताद पिसाळ तयार होऊन आले. बापूने अंगात बाराबंदी चढवली. डोक्याला फेटा गुंडाळा आणि पायात जोडे चढवून ते पायरीकडे वळले. पायरीवरच काशीबाई आडव्या झाल्या. बापूंच्या हातावर दहीभात ठेवला आणि त्याने लुगड्याच्या पदरानं डोळे पुसले. काही न बोलता बापूने दहीभात तोंडात टाकला. येतो म्हणून पायऱ्या उतरले. सरळ जाऊन वाड्याबाहेरच्या बैलगाडीत बसले आणि पाठीमागं न बघता कोंड्यानं बैलांना चाबूक मारला.
कोर्ट भरलं होतं. बापू व दादू कोर्टापुढच्या वडाखाली बसले होते. दुपार होत आली होती. बसून बसून बापूंना कंटाळा आला होता. इतक्यात कोर्टाच्या चौकटीत बाहेर तोंड करून तांबड्या ड्रेसातील गळ्यात तांबडा पट्टा अडकवलेल्या शिपायानं पाटणकर वकिलांचं व पाठोपाठ बापूंचं नाव पुकारलं. तसे बापू गडबडनं उठून आत गेले. आत बापूंचे वकील पाटणकर हजर होते. त्यांच्या हातात बापूंच्या केसची कागदपत्र होती. त्यांच्या समोरच्या बाजूला इनामदाराने दिलेले साबळे वकील उभे होते. बाजूच्या बाकावर इनामदार बसले होते. बापूंना बघून त्यांनी तोंड फिरवलं. बापूंनी पण त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. बापू कोर्टाला हात जोडून लाकडी पिंजऱ्यात चढले. त्यांनी खरे बोलीन म्हणून गीतेची शपथ घेतली. इनामदारांच्या वकिलानं साबळेंनी इनामदारांच्या बाजूनं सविस्तर निवेदन मांडलं. त्याला अनुसरून पाटणकर वकिलांनी आपलं विरोधी मत मांडलं. दोन्ही वकिलांचे उलटसुलट युक्तिवाद सुरू झाले. साबळेंनी बापूंच्या वडिलांनी सुभानजींनी अंगठा केलेला स्टॅम्प वाचून दाखवला. त्याला उत्तर पाटणकर वकिलांच्याकडे नव्हतं. ते विचलित झाले. कोर्टानं बापूंच्याकडे वळून प्रश्न केला, पाटील, तुम्हाला या स्टॅम्पबाबत काही म्हणायचं आहे का? तो तुमच्याच वडिलांचा आहे ना? त्यावर बापू एकदम गंभीर झाले. त्यांच्या चेहऱ्यावर घामाचे बिंदू आले. ते सहजच म्हणाले, नाही साहेब, ह्यो पेपर खोटा आहे. कशावरून म्हणता? कोर्ट उद्गारले. त्यावर क्षणभर बापू गप्प झाले. त्यांची नजर कोर्टाच्या छताकडे गेली. देवीचं स्मरण केलं आणि एकाएकी त्यांच्या डोळ्यांसमोरून चावडीतली ते चाळीत असलेली कागदपत्र फडफडली. त्यांना कशाचं तरी स्मरण झाल्यासारखं ते भानावर आलं. मोठ्यानं कोर्टाकडे तोंड करून ते म्हणाले, साहेब, त्यो त्यो अंगठा इनामदारांच्या कागदावरचा अंगठा खोटा आहे. त्यो माझ्या बाचा नव्ह, त्यो त्यो खोटा आहे. याला तुमच्याकडे काही आधार आहे का? शांतपणे कोर्टानं विचारलं. हा साहेब, त्याला आधार आहे. माझ्या वडिलांनी वाचायला लिहायला येत होतं. ते कवाच अंगठा करीत नव्हते. त्यासनी मोडी सही येत होती. सही येत होती? कशावरून? आश्चर्यचकित होत कोर्टानं उद्गार काढले. इनामदार तर एकदम हबकूनच गेले. बापूंच्या शब्दावर त्यांचा विश्वासच बसेना. मध्येच आपल्या वकिलाकडे वळून ते म्हणाले, वकील साहेब, हे खोटा आहे. सुभानजी पाटील शिकला नव्हता, हे खोटा आहे. त्याचवेळी बापू उद्गारले, साहेब, तसा पुरावा म्या पुढच्या तारखेला हजर करतो, मग तरी झालं. तसा बापूंचा हा मुद्दा पाटणकर वकिलांनी उचलून धरला. त्यांनी पुढची तारीख घेतली आणि त्या दिवसापुरती केस थांबली.
बापूंचे वडील सुभानजी पाटील काही दिवस मुलकी पाटलकी करीत होते. त्यामुळं गावची वसुली त्यांच्या सहीनच होत होती. मुळातच ते काहीसुद्धा शिकले नव्हते, पण थोडंफार वाचण्यापुरतं शिकलेले त्यांचे मित्र केशव पाटील यांच्याकडून ते फक्त मोडी लिपीत आपली सही करायला शिकले होते. त्यांना फक्त सहीच येत होती. पण त्या दिवशी गडबडनं इनामदारांनीच त्यांचा अंगठा उठवून दस्त केला होता आणि सुभानजींनी पण अंगठा दिला होता. गावच्या चावडीत सुभानजींच्या सहीची अनेक कागदपत्र होती. बापूंनी अशी महत्त्वाची त्यांच्या सहीची कागदपत्र गोळा केली. ते आपल्या वकिलांच्याकडं, पाटणकरांच्याकडे दिली. पुढच्या तारखेला केस उभी राहिली. बापूंच्या वकिलांनी सुभानजी पाटलांच्या सह्या असलेली चावडीतील अनेक व्यवहारांची कागदपत्र कोर्टापुढे हजर केली. इनामदारांचा कागद खोटा असून तो सुभानजी पाटलांचा अंगठा नव्हे, हा एका शेतकऱ्याला फसवण्याचा बनावट डाव आहे, असा आरोप पाटणकरांनी इनामदारांच्यावर केला व तो स्टॅम्प फेटाळून लावला. इनामदारांच्या वकिलांनी युक्तिवाद करून बघितला, पण तो टिकला नाही. कोर्टानं बापूंच्या बाजूनं निकाल दिला. उलट इनामदारांना बजावलं की तुम्ही खोटी कागदपत्र तयार करून लोकांची फसवणूक करता, याबद्दल तुमच्यावर फौजदारी खटला का भरू नये. इनामदारांना धक्का बसला. बापूंचा विजय झाला. त्यांचा आनंद गगनात मावेना. त्यांनी कोर्टातच देवीच्या नावानं हात जोडले. तोंडातल्या तोंडात उद्गारले, आई जगदंबे, नवसाला पावलीस. गोपाळपंत वस्ताद यांनाही आनंद झाला. बैलगाडी उधळीत सगळीजण गावात आली. बापूंचा वाडा माणसाने भरून गेला. सुखावलेल्या माणसांना चहा पाणी झालं. काशीबाई तर हुरळूनच गेल्या. त्यांना धन्य धन्य वाटलं. संध्याकाळी बापूंनी देवीच्या देवळात अभिषेक सुरू केला. आनंदाप्रित्यर्थ देवळाच्या पटांगणात खिरीची काईल शिजत घातली. देवळासमोरची दीपमाळ शतदीपांनी सुशोभित केली. ती उजळून काढली. गाव जेवणाच्या पंक्ती उठल्या. माणसं पांगली. मध्यरात्रीला देवळात आरती सुरू झाली. गणपा गोंधळी संभूळ वाजवू लागला. त्या तालावर बापू हातातला देवीचा पेटता पोत देवीपुढं नाचवू लागले. ताल धरून दादू गाभाऱ्यातली घंटा वाजवू लागला आणि त्या घंटेचा आवाज शांतता भेदत निद्राधीन गावावर घुमत राहिला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.